अमोल अशोक पाटील, राहणार रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आज हा जो ऊस आहे हा तुमचा कुठल्या जातीचा आहे?
8632.
8632 जाती लावण आहे.
लावण आहे.
मग तुम्हाला मी भरणी झाल्यानंतर म्हणजे जून जुलैच्या दरम्यान तुम्हाला मी हे नेचरकिंग ड्रीप व नेचरकिंग टॉप दिलेलं होतं.
होय होय, दोन्ही औषध.
त्यातलं तुम्ही आळवणीला कुठलं वापरलं?
आळूला हे वापरले नेचरकिंग ड्रीप.
ड्रीप. आणि फवारणीला?
हे फवारणी टॉप केली, टॉपची फवारणी केली.
बरं, ते केल्यापासून तुम्हाला असा काय रिझल्ट दिसला याच्यामध्ये?
केल्यापासून काय फुटव्यांची संख्या वाढल्या, काळोखी आहे उसाला चांगली, पेऱ्यांचं आमच्या पेऱ्यामध्ये अंतर आहे चांगलं, जाडी पण आहे आणि ती काळोखी अजून टिकून आहे, हे महत्त्वाचं आहे.
हां हां, पेरामध्ये अंतर सुद्धा वाढलं, जाडी पण आहे. बरं, आता मध्ये पावसाचा प्रॉब्लेम झाला, तुमची ही आता जी माती आहे ही कसली आहे?
एवढी ते त्यात काय एवढं काही म्हणजे माळरान असल्या का आहे एवढं त्यात काय हे नाही.
मारा नसल्या का? ह्याच्या आधी तुम्हाला कधी असा रिझल्ट आलेला का?
नाही नाही, ह्याच्या आधी कधी झालेलं नाही.
बरं, तुमचा अनेक दुसरा काय तर प्लॉट आहे म्हणाल तर त्याला तुम्ही
हा इथं लागूनच आहे, ते बी बघा तुम्ही, तुम्हाला पाहिजे असलं तर.
मग ह्याला आपण फवारणी केली ती
ह्याला गेलं त्याला कायच करणार, ते फक्त माझ्या जे मी म्हणजे कायम शेती करतो त्याप्रमाणे ते केलेलं आहे, त्याला बी तुम्ही रिझल्ट बघू शकताय.
केलेलं आहे. त्याला सुद्धा ह्याला सुद्धा जी त्याला खतं वापरली तीच ह्याला वापरली.
ते ह्याला दोन्ही वापरल्यात, फक्त हे औषध वापराय नाही त्याला.
फक्त विषय काय यांनी केलाय की ह्या आपण जे ट्रायल बेसवरती यांना 10 गुंठ्याला दिलेलं होतं त्याचा हा जो दिसणारा समोर शेतकऱ्यांच्या समोर हा रिझल्ट आहे. आणि आपण त्यांचा फार झालं तर तिकडचा जो प्लॉट बघूया, त्या प्लॉटवरती जाऊया, तिथं काय रिझल्ट आलाय काय नाही बघूया, म्हणजे दोन्हीतला फरक आपल्याला बघता येईल. तर चला, आज तुमचा हा पूर्ण प्लॉट आहे, हा किती गुंठ्याचा आहे?
होय, एक एकर आहे.
ही जात कुठली आहे?
हे 8632 आहे,
जरा इकडे एक मिनिट. हिचा 8632 आहे.
हे बी 8632.
मग ह्याला सुद्धा तुम्ही तीच खतं वापरली ते केलेलं.
तीच खत वापरलं, ते सगळं नियोजन केले, पण एवढा रिझल्ट येत नाही, ते एवढा रिझल्ट आलेला नाही.
हां, नाही आलेला. म्हणजे जे आपण हे नेचरकिंग ड्रीप व नेचरकिंग टॉप जे तिथं वापरलं ते इथं वापरलं नाही.
नाही नाही, हे काय वापराय नाही.
आणि हा त्याचा जो म्हणजे रिझल्ट आहे तो आपल्या समोर आहे. म्हणजे हे ऊस सुद्धा बघू शकताय तुम्ही. हे आता पेरं जर म्हटलं तर तुमच्या आता नाही म्हटलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पेरावरती ऊस आहे. लावण दोन्ही समानच आहेत ना, काय वेगवेगळे आहेत?
हो, समान समान, नाही नाही, समान आहे सगळं, सगळं तेच आहे, ठिबक सिंचन आहे, सगळं तेच आहे, असं काय ते नाही.
सगळी खतं वगैरे तीच आहेत, तेच आहे ना. बरं, तुम्ही आता वापरल्यापासून या समाधानी आहात?
हा, समाधान का रिझल्टच आहे ना, समाधान आहे.
बरं, तुम्ही आता मला सांगा की तुम्ही तुमच्या पुढच्या मित्रांना शेतकऱ्यांना काय सांगणार?
नाही, जरूर वापरा आणि स्वतः तुम्ही म्हणजे प्रत्यक्ष वापरून रिझल्ट घ्या.
हां,
मला तर आला आहेच, पण तुम्ही पण वापरून घ्या, म्हणजे तुमची खात्री होईल.
आलेलाच आहे, खात्री होईल तुमचा.